शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा हा संपूर्ण तालुक्यातील एकमेव पुतळा आहे. मात्र सुशोभीकरणाच्या नावाखाली येथील पुतळा काढून ठेवून सुशोभीकरणाचं काम बंद ठेवलं आहे. कुरुंदवाड शहरात प्रवेश करताना छत्रपतींचं दर्शन घेऊनच प्रवेश करावा लागतो. मात्र या निष्क्रिय पालिका प्रशासन, ठेकेदार आणि तालुक्याचे आमदार, खासदार यांनी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं आहे. दरम्यान हा कुरुंदवाडच्या जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे येत्या गणेशोत्सव काळात जर रखडलेलं शिवतीर्थचं काम सुरू झालं नाही तर याद राखा, शिवसेना उद्धव ठाकरे गट पालिका प्रशासनाच्या विरोधात उग्र आंदोलन करून कोणत्याही आमदार आणि खासदारांना कुरुंदवाडात प्रवेश देणार नाही, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, राजू आवळे, संतोष नरके यांनी पत्रकार बैठकीत दिला. गेल्या 4 महिन्यांपासून कुरुंदवाड येथील शिवतीर्थ परिसर सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. मात्र हे काम नगरपरिषद प्रशासनाकडून अनेक वेळा रखडलंय. याबाबत आंदोलन झाल्यास तात्पुरतं काम सुरू होतं आणि यानंतर परत जैसे थे अशी परिस्थिती येथील शिवतीर्थ कामामध्ये होत असल्यानं शिवसैनिकांमध्ये संताप पसरलाय. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गट आक्रमक झालाय. येणाऱ्या काही दिवसात हे काम पूर्ण न झाल्यास लोकप्रतिनिधींना गावबंदी करू, असा इशाराही यावेळी शिवसेनेकडून देण्यात आला. यावेळी वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, राजू आवळे, पिंटू नरके यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा कुरुंदवाडमध्ये कुरुंदवाडच्या सुरुवातीला अश्वरूढ पुतळा होता. जवळजवळ 30, 35 ते 40 वर्ष झाली हा पुतळा तिथे आहे. गावात येते वेळी त्याचं दर्शन घेऊनच माणूस आत येतोय आणि गेली 4 महिने सुशोभीकरणाच्या नावाखाली टेंडर काढून 4 महिने हा पुतळा महाराजांचा तिथून काढलेला आहे. आणि कोणीतरी निवेदन दिलं की 2 दिवस काम चालू केल्यासारखं करायचं आणि परत काम बंद करायचं, अशा पद्धतीचं काम गेली 4 महिने चालू आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीनं त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्या शासनाला, त्या नगरपालिकेला आव्हान करतो, जरी आता गणपती काळात जरी काम चालू नाही झालं तर मोर्चा काढून गाव बंद करून याचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहे. एकीकडं महाराष्ट्र शासन शिवाजी महाराजांचं शासन आहे अशा पद्धतीनं शासन चालवतोय असं सांगतात आणि एकीकडे महाराजांचा अवमान करतात. ही पद्धत आम्ही कदापिही चालू देणार नाही आणि शिवाजी महाराजांचा पुतळा लवकरात लवकर होणं ही काळाची गरज आहे. जर असं नाही झालं तर लोकप्रतिनिधींना सुद्धा आम्ही कुरुंदवाड्यात येण्यास बंदी घालू, त्यांना वेशीवर अडवू, एवढं मी आपणास आवाहन करतो. कारण महाराजांच्या पुतळ्याचं काम पैशामुळे जर थांबत असलं तर फंड सुद्धा त्यासाठी उपलब्ध आहेत. काय देणं घेणं झालंय, काय त्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर यांचे लागेबांधे आहेत का, त्याला सवलत देतात, याचा जाब या लोकप्रतिनिधींनी सुद्धा द्यावा. आणि काम त्वरित चालू करावं एवढीच मी शिवसेनेच्या वतीनं मागणी करतो.
त्या पुतळ्याचं काम अर्धवट ठेवलेलं आहे आणि प्रत्येक जण आंदोलन करतील त्या दिवशी तेवढंच एक दोन दिवस काम चालू करायचं आणि परत काम बंद ठेवायचं. ही जनता कदापि सहन करणार नाही. आणि आताच आमच्या जिल्हा प्रमुखने सांगितल्याप्रमाणे की गाव बंद आणि ज्या ज्या पद्धतीनं आमदार, खासदार, पालकमंत्री असतील या लोकांना कुरुंदवाडमध्ये येण्यास आम्ही पूर्ण मज्जाव करू, एवढंच या प्रसंगी.